नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मी सम्राटसिंह पृथ्वीराज शिंदे, अंबामाता मंदिरचा ट्रस्टी आहे. आमची शिराळ्याची जी जगविख्यात नागपंचमी जी आहे ती खूप ऐतिहासिक आणि पौराणिक काळापासून चालत आलेली ही नागपंचमी आहे. आपल्याला आपण जे काही ग्रंथ हिंदू समाजामध्ये करवीर पुराण म्हणून आपण जो मानतो की जिथं अंबामाता मातेची सगळ्या आख्यायिका त्याच्यामध्ये आहेत, त्यामध्ये सुद्धा ज्या वेळेला गरुडाने नागकुळांचा संहार केला त्यावेळेला नागकुळं ज्या वेळेला अंबामातेकडं शरण गेली त्यावेळेला अंबामातेने त्यांना शिराळ्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी वास्तव्य करा, तिथं तुम्हाला कसलाही धक्का पोचणार नाही अशी त्यावेळेला त्यांना हे केलं, म्हणजे उशाप दिला. आणि मग त्यावेळेपासून शिराळ्यामध्ये अगदी नागकुळं इथं आनंदात नांदतायत अशी आख्यायिका त्यावेळेपासूनची आहे. त्यानंतर आपण बघितलं तर सन 8 ते 9 म्हणजे 800 ते 900च्या दरम्यान गोरक्षनाथ इथं वास्तव्यास होते 22 वर्ष या शिराळ्यामध्ये नगरीमध्ये. त्यावेळेला त्यांनी स्वतःहून जिवंत नाग प्रकट करून ही नागपंचमी श्रावण पंचमीपासून सुरू केलेली आहे. म्हणजे याला 1200 वर्षाचा ऐतिहासिक परंपरा आहे. याच नागपंचमीचा उल्लेख आपल्याला भारताच्या गॅजेटमध्ये सुद्धा येतो. इथं हा नाग जो आहे इथल्या आमच्या महिला भाऊ म्हणून, स्वतःचा बंधू भाऊ म्हणून त्याची पूजा अगदी आनंदाने करतात. आणि हा अगदी आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, शेकडो वर्षापासून चालत आलेला जो प्रश्न आहे. म्हणजे ही परंपरा जी आहे शेकडो वर्षाची आहे, ही आत्ताची परंपरा नाही. हिंदू सणामध्ये जसं आपल्या नागपंचमीला अविविध असं महत्त्व आहे, हे महत्त्व कायमचं टिकावं. फक्त या असणाऱ्या जगाच्या पटलावरती ह्या शिराळ्यामध्येच अंबामातेच्या कृपेनं आणि गोरक्षनाथांच्या कृपेनंच जिवंत नागाची पूजा ही सुरू आहे. आणि हा असणारा दैवी आशीर्वाद हा कायम चालू राहावा त्यासाठी परवासुद्धा आपण पाहिलं की असणारे आमचे जे आमदार आहेत त्या आमदार महोदयांनी ही आमची असणारी सगळ्यांची जनभावना जी आहे ही जिवंत नागाची पूजा करायची आमची शेकडो वर्षाची परंपरेचं जी आमचा आदर सन्मान व्हायला पाहिजे हीच भावना असणाऱ्या विधिमंडळामध्ये त्यांनी बोलून दाखवली. त्याला खरं तर वरमंत्र्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि 7 तारखेला मीटिंगसुद्धा आता केंद्रीय पातळीवरती होते. तर आम्हाला खरोखर आशावाद या सगळ्या असणाऱ्या मंडळींच्याकडून आहे की आम्हाला परत एकदा अंबा मातेच्या आणि गोरक्षनाथाच्या कृपेनं जिवंत नागाची पूजा करायचं सौभाग्य आमच्या सगळ्या असणाऱ्या महिला भगिनींना आणि आम्हाला मिळेल असं आम्हाला खूप आतुर अशी आमची इच्छा आहे आणि ती पूर्ण होईल अशी आम्हाला आत्ता जाणीव झालेली आहे.